नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आता निघालोय सवे गावामध्ये इथे, कारण का तर उमेदाची chahapani आहे, थंबनेल वगैरे बघून समजलं असेल तुम्हाला. तर त्यानिमित्ताने चाललोय आणि गणपती चालू आहे. आणि आजचा व्लॉग गौरी येतात त्या दिवशीचा आजचा व्लॉग असेल. एडिट होईल, कधी वेळ मिळेल तेव्हा चॅनलवरती येईल. उशिरा जर आला तरी समजून घ्या, कारण गडबड सगळे गणपती उत्सवाचे भजनं वगैरे सगळे चालू आहेत आणि आवाज वगैरे थोडा चेंज झाला आहे. चेंज म्हणजे पूर्ण बसला आहेच, अजून भजनंसुद्धा खूप आहेत. तर आता मी चाललो आहे आणि आज थोडं ऊन पडलं आहे, बरं आहे, असंच राहू दे. इथे सव्यामध्ये चाललो आहे. तर chahapaniसाठी कोकणातील पसंती कार्यक्रम, chahapani कार्यक्रम आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला जाऊया आता सवे गावात. चहा पाण्यासाठी एक एक वराडी येते, तुम्हाला दाखवतो. वराडी आले, वराडी. हा चल चल पुढे चल, आलो. नवरदेवाची एंट्री झाली आता. होय होय, हा दाखवतो. कडक रे. सगळे मित्रमंडळी आलेले आहेत. उमेद आता फॉर्म मध्ये आज एक नंबर, ऑल the best. घाबरू नकोस हं? हा सगळे अँगल निघाला, घाबरू नकोस. घाबरलाय की? नवरदेवाचा घाम पुसतायत. हा.
आज यजमानी चंद्रराम कोकणकर सवे यांच्यातर्फे चहा पाण्याचा पसंतीचा जो कार्यक्रम आहे आणि त्यासाठी तुम्ही आलेल्या सर्व मंडळींना यजमानांच्या वतीनं सर्व मंडळींच्या ओली गावातल्या सर्व गावकर असतील, मानकरी असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, कारभारी असतील आणि आलेले सर्व त्यांचे सगळे सोयरे असतील, पाहुणे असतील, अशा सर्वांचं आणि होणारे नवरदेव या सर्वांचं यजमानांच्या वतीनं खूप खूप असं स्वागत आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं या चहा पाण्याच्या निमित्तानं यजमानांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला लवकर असतील.
सुरुवात करते. सर्वांना आज नवीन आव्हान आहे आणि गणपती आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. तर गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी गावकऱ्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
हे फोटो मारते मोबाईलमध्ये.
हो, सर्वांची समस्या आहे. हो. नमस्कार मंडळी, माझं नाव उमेश सुधाकर गवाळी, गाव ओरी गवाळवाडी. माझा जाकाडी व्यवसाय आहे.
तुझं नाव सांग, अपेक्षा काय आहे काय तुझ्या? हा, आमच्या समोर यायला पाहिजे.
माझं नाव प्रियांका शांताराम गावडे.
चहा द्या आता. आता चहा घ्या.
ए बाबा फोटोग्राफर.
भरले काय? भरले दे जरा.
कचरा बिचरा घेऊन आलाय ते.
माझ्या मांडीवर बस.
मोगरा.
बस, बस. बस खाली.
मी आहे.
सगळंच. हे चहा पी रे. अरे घाबर रे, बावरला तो.
पर्याकडे पर्या पर्या दिला नाही ना त्याच्या नाही.
चहा पाणी होते.
नाही नाही असेल होय. नाही नाही.
हे दादा तुझं नाव नाही सांगितलं, त्याला घेऊन जायचं नाही, घेऊन जायचं.
हे हे मी काय हे उमेदाची झाली, तुमची कधी आता?
एडिटिंग वर करू. आम्हाला वेळ आहे.
पुढच्या वर्षी.
तू करतोय ना?
मी मला अजून आहे 7 वर्ष.
तोपर्यंत एक दोन पोरं घेऊन येऊ वाटतं आम्ही.
हा हा?
आता किती वय?
आता 22.
7 वर्षानंतर 30ला.
तोपर्यंत पोरं घेऊन येशील तू पण.
तू पण येशील मग.
मला अजून ना टाइम आहे, 10 वर्षानंतर.
तर नाश्ता आता आलेला आहे. दे इकडे दे. हा ते बाबा चहा पाहिजे.
नाही नाही, फरसाण घ्यायला आले. फरसाण घ्यायला आले. चाय पाणी नाही आले. सगळ्यांच्या अगोदर नंबर लावलेला.
तर चहा पिऊया आपण.
लपवतो. मी नाही खात आहे, मी नाही खात आहे.
दुधाची चहा मस्त आहे. इकडं आमचं काय 5 मिनिटावर.
झालं झालं.
आबा गावकरगिरी करायला की चिवडा खायला आहे? ते गावकऱ्यांना चहा दिली नाही काय आम्हाला दिली तुमच्या आधी? <laughs> हो, तुम्हाला नंतर, आधी आमचा मान. त्यांना ते वेपर्स पण शेवटला.
पोस्टर नाही आला माझा.
हजेरी पाहिजे परत काहीतरी आणि हे तू बाबा आमच्या अँगल मध्ये दिसत नाही रे, तू इकडे ये. तू तुझ्या जागेवर जा, आमच्या अँगल मध्ये दिसत नाही.
ए फोटो घ्या.
गोड आवडत नाही रे.
सगळा भरायला सांगा हो, खातील काय
गाडीवर
नाही पाय भरता.
तू येणार आहेस करायला? नाही ना, शाळा आहे, शाळा आहे, आज शाळा मीटिंग आहे.
खूप सारे पाहुणे मंडळी उपस्थित आहेत इथे.
दम दे.
मिठाई वाटतायत आता,
उम्या उम्या
मिठाई.
भाऊ तुम्हाला.
इथे सगळ्यांसमोर घ्या.
आज या ठिकाणी कोकणकर परिवार आणि गवाळी परिवार या दोन परिवारांचं पारंपरिक पद्धतीने आज सोहळा संपन्न झाला. म्हणजे हे सांगायला आनंद होतो की आमच्या या कुणबी समाजामध्ये आज आमची मुलं शिकली. हे विज्ञानाचं युग आहे, पुढे जाणारा मोबाईलचं युग आहे. या युगामध्ये सुद्धा अशा पद्धतीने पारंपरिक सोहळा झाल्यावरती एक आनंदाचा क्षण असतो आणि या आनंदाच्या क्षणाच्या माध्यमातून आपण सर्व गावकर मंडळी असतील, गावातले प्रत्येकी सगळे नागरिक असतील आणि सगळी नवीन युवा पिढी असेल, ते आपण सगळे साक्षीदार आहोत.
आणि ह्या पद्धतीनं आपली जी परंपरा आहे कुणबी समाजाची ती जोपासत असताना एक लोकांपर्यंत चांगलं मार्गदर्शन जातं की अशा पद्धतीनं आज आनंद उपभोगायचा जो असतो या सोहळ्यासाठी आता नवीन नवीन आता युग आहे, फोटो काढताय, मोबाईल आहे, सगळं आहे, पण हे एकत्र येऊन जो आपण आनंद उपभोगतो खूप मोठा असतो. या नवीन पिढीला याचा पुढे आपण सगळ्यांना आदर्श घ्याल अशी आपल्या सगळ्यांच्याकडे आपण आशा बाळगूया. या सोहळ्यासाठी खास ते गुजरातचे नाकातीचे मोठे व्यापारी आमचे कुमार शेठ या सोहळ्यासाठी खास गव्हाळी कुटुंबाच्या वतीनं आणि आमचे सुद्धा चांगले मित्र आहेत, ते आमचे शेठ आहेत, ते सुद्धा उपस्थित झाले आणि आपल्या सर्व परिवारासह उपस्थित झाले. त्यांचं सुद्धा या दोन्ही परिवारातर्फे खूप खूप असं स्वागत आणि अभिनंदन. आणि खूप त्यांचं सहकार्य आमच्या गावाला असेल, आमच्या वाडीला असेल आणि गरीब लोकांना चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतात. पुन्हा एकदा दोन्ही परिवारातर्फे त्यांचं स्वागत करतो. या नवीन आता जे आपण chahapani झाले, मुलगा असेल मुलगी असेल, या दोघांना आपण शुभाशीर्वाद सगळ्यांनी दिलेलेच आहे. त्यांच्या भविष्यात त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांचा संसार सुखाचा व्हायला पाहिजे आणि सुखी व्हावा असे सगळ्यांनी आपण त्यांना आशीर्वाद देऊयात आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊया. आणि हा चहा पाण्याचा कार्यक्रम संपला असता माणसाच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद सगळ्यांना. पुन्हा एकदा.
chahapani झालेले आहे आता आणि सगळे गावकरी मंडळी घरी निघालेले आहे जाण्यासाठी. चांगल्या रीतीने chahapani झालेले आहे, सगळे मित्रमंडळी आले होते.
नवरदेव असा असतो ना, काय बोलू काय नको असं होतं.
नाही नाही, सर्व काय करू दे असं माहिती आहे त्याला.
आम्हाला नाही माहिती.
हात दाखवायचं दाखवायचं.
आता काय माहिती आहे, तांब्या हातात घेतला ना.
नाही, ते पहिले जमाना होता, तांबे हातात घ्यायला हालायचे.
नाही नाही, आता जरी पसंत तशी असली तरी आपल्या गावठी प्रॉब्लेम तसा होतोच.
हा बाबू, बरोबर की नाही?
कोणी काही म्हणू दे, मी घाबरत नाही, धीट आहे.
हा, आणखी काय तुमच्याकडनं काय शुभेच्छा
तसंच आहे. हे आता दर्शन खापरे त्यांनी जरी
भावी भावी भजन बुवा असं सांग ना.
हा त्यांना मी मगाशी शुभेच्छा दिल्या, त्यांनी पारंपरिक पद्धतीने केली ना, तर त्यांना शुभेच्छा आहे माझ्याकडून.
धन्यवाद.
कुठे नाही येतात बाहेर, कुठे नाही येतात.
ए तुम्ही झाल्यावर आलो ना? कुठं होतं आई जो
चिकन आहे, चिकन आहे वाटतं.
हा काढा.
असं अजून दाखव ना.
सगळे गँग फोटो काढताय आता. नवरा नवरीचा फोटोशूट चालू आहे फॅमिली.
गणित चुकतंय रे, हे गणित चुकतंय. तिकडे आई कुठं आहे? आई कुठं आहे?
कापताव का तो गावा? हा
काय केक नाही, केक काय
दोघांना कापा. बड्डे आहे मागाची बघ, बड्डे आहे.
कोणाचा?
ते काय
हॅलो.
आता काय भोगा पडतो आता ते
आकेदाला दाखवतो, आलेले आहेत.
चहा कोणाला हवे काय?
फोटो आले.
हा
फोटो दाखव आम्हाला.
हा हो, थांबा थांबा,
फोटो त्याच्या नंतर दिसणार, दाखवतो थांबा 2 मिनिट. ह्याच्यात नाही काढले, ह्याच्यात व्हिडिओ काढ, युट्यूबला टाकतो तुम्हाला मस्त व्हायरल करून.
दाखवा व्हिडिओ काढतो तुमचे, युट्यूबला जाणार तुम्ही आता, तुम्ही युट्यूबला जाणार आता.
हा हा
हो ना.
सहाव्यातली जी
नवरदेव गणपतीच्या पाया पडतायत सासरवाडीतल्या. जावय जावय
फक्त मोदकांचं
मोदक बिदक आणले नाही,
मॅचिंग केलं रे. पण तो कॉपी कॉपी झडगा आहे तिकडे.
फुल तयारी चालले होते.
तिकडे तिकडे पिसारा आहे, इकडे झडगा आहे.
रिलॅक्स.
त्या माझ्या ट्रॅक्टर अडकला होता, वरून दिसतात ना मुळे. वाटते आता बाकी ठिकाणी जाते तर टाकते.
हा बोल तू.
लग्नाचं मोठं करू नको. हे नाही का आणला? गुच्छ कुठं आहे?
स्वाती कुठे आहे ग?
उम्या.
हे मी नाही, ही सिंगल पोच काढतो छत्री घेऊन काय.
घे, हात पकड.
अरे शुभम पोच सांगा ना.
हे फोटोग्राफर तुम्ही पोच सांगते ना मग काय.
तू ना तू फोटोग्राफर.
अरे अर्धे अरे डझन भर आहेत फोटोग्राफर, पण एक पोच सांगित नाहीत कोण.
हा. त्याला सांगायची गरज नाही, त्याला माहिती रे, झाले शूट झाले.
होय काय?
बघ आता, बघ बघ आता माहिती आहे. एवढा नको, इकडे इकडे इथं माझ्याकडे माझ्याकडे बघ.
निघालोय मी घरी जाण्यासाठी आणि कोणीतरी सबस्क्रायबर आलेत घरी भेटायला, कॉल आलाय घरातून, तर जाऊया आपण. चहा पाणी संपन्न झालेलं आहे पद्धतीने आणि दादा भेटला, त्याच्या बाईकवरून चाललोय मी घरी. ते खाली खाडीपर्यंत, तिथून पलीकडे आपण जाऊच. काय कुठल्या वाडीतली? तर आता आलेलं आहे घरी आणि आपल्याला सबस्क्रायबर आपले फॉलोअर्स भेटायला आलेले आहेत. तर म्हणे आपल्याला न्यायला आला होता भाऊ, वाट बघतात आपली कधीपासून, घाई घाईत आलोय. आता सध्या नाही टाकले व्हिडिओ टाइम. होय होय, फोटो बिटो काढूया, व्हिडिओ सगळ्या व्हिडिओ बघता. हा चला आता येतो मी, अशाच व्हिडिओ बघित राहा काय. हा आपण आता मित्रांनो घरी आलेलो आहे आणि आता भजनालाच जायचं, तिकडे भजन चालू आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला उमेदवाराची चहापाणी तुम्हाला पाहायला मिळाले, कोकणातील पसंती कार्यक्रम. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.